नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्र ज्या मैदानाची वाट बघत आहे ते मैदान उद्या 2 मे कोरेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो संपन्न होतं. या मैदानात सध्या मित्रांनो चर्चा चालू आहे ती शंकरपटमधल्या महाराजची, जो उद्या लखनसोबत मित्रांनो पळणार आहे. आणि मित्रांनो खूप सोशल मीडियावरती चालू आहे की मथुर बकासुर किंवा महाराज एका सेमीत आली तर एक चांगली लढत आपल्याला बघायला भेटेल. आणि मित्रांनो महाराजसुद्धा शंकरपटमध्ये टॉपमध्ये पळतो, तसंच मित्रांनो मथुर बकासूरने सुद्धा अखंड महाराष्ट्र गाजून सोडला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा 8 पायांचा माळा आहे, इथे कोण कधी बाजी मारेल सांगू नाही शकत, परंतु कोणी जिंकला तरी कमेंट वगैरे करू नका. तिन्हीसुद्धा महादेवाचेच नंदी आहेत, टॉपचे नंदी आहेत, त्याच्यामुळे शर्यतीचा आनंद घ्या. महाराजसुद्धा मित्रांनो शंकरपटमध्ये टॉप पळतो आणि बकासूर मथुरसुद्धा महाराष्ट्राचे लाडके नंदी आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो मथुरसोबत उद्या आझाद किंग राजा पळणार, परंतु बकासूरचा पायरा उद्या आपला मैदानातच समजेल. बकासूरच्या पायऱ्याबद्दल खूप चर्चा चालू आहे की मुरुमच्या सुंदरसोबत पळेल किंवा घोटच्या छोट्या सरच्यासोबत पळेल, हे सगळं मित्रांनो आपलं उद्याच समजेल. तर चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.